हे उपरणं एवढ्या करता सोडलं ते ऐका. करुणा कशी आहे. एखादा भगवत भक्त पंढरपूरच्या रस्त्यानं, शेगावच्या रस्त्यानं, हा अजून पैठणच्या रस्त्यानं येतो आहे आणि त्याच्या पायातली चप्पल नाही आहे. मग रस्त्यात सराटे पडलेले आहे. काही लोक त्याला सराट्याला काय म्हणतात, गोखरू. तिकडे काय म्हणतात विदर्भात, असे तीन काटे राहतात त्याले सराटे, आणि संस्कृत मध्ये त्याला म्हणतात गोक्षूर. काय नाव दिलं? आणि त्यांना धुवून जर काढलं, पाणी निथरून घेतलं आणि तुपामध्ये खलवलं असं आणि कुटलं तर त्याच्या सेवनाने मूतखडा विरघळतो. म्हणून त्याच्यापासून जे औषध बनतं त्याला गोक्षुरादी चूर्ण म्हणतात. हे सुद्धा पुस्तकं शिकवत होते विदर्भात कुठेतरी आयुर्वेदाची माहिती. मग ते जे गोक्षूर आहेत माझ्या भक्ताच्या पायाला टुचतील, काटे माझ्या भक्ताच्या पायात शिरतील. आताच येताना असा करप्याचा दगडवर माझा पाय पडला गर्दीमध्ये, काढताही येत नाही, बाजूलाही होता येत नाही, काहीच नाही, मग सहन करावं लागतं. तर माझा जो भक्त तिकडनं येत आहे, भक्ताच्या पायाला काटे, सराटे, गोक्षूर, गोखूर हे जर लागेल ना, तो परमात्मा आपला पितांबराचा शेला घेतो आणि त्या पितांबराच्या शेल्याने भक्ताच्या रस्त्यातली आणि संपूर्ण हे झाड असं गाथेत चरण आहे. आता बोधे बाबा जर राहिले असते ना, ते चरण आलं असतं. चाले पाठो पाठी पाय पाया पितांबराने देवाच्या पितांबराला बुक्का लागला की त्याला इथे पाचवर मारत होते पूर्वीचे काही लोक. पितांबरे खडे वाट झाडी. एवढं प्रेम करतो, भक्ताची पत्नी बनतो, भक्ताची बहीण म्हणतो, चोखोबाची बहीण झाला शारंगधर. हे चोखोबा आपल्या बुलढाणा जिल्ह्यातलेच होय, राजा मेवणा गावाचे शारंगधर महाराज माहिती सांगतात सगळे. ऐका आता, एवढं प्रेम मी तुम्हाला सांगतो. एक बुढा मेला, बुढा मेला, मग तिसऱ्या दिवशी हाडगोळा करताना काय म्हणतात त्याला, मराठी शब्द येतो मला, अस्थि संचय, अस्थि विसर्जन. काही भागात त्याला सारी सरकडणं म्हणतात खानदेशात. मग त्या पोट्ट्यानं सांगलं, आई म्हणे अस्थि घ्यायला पोतडी दे. तर पोतडी आणली तिकडून, गोणी गोणी खताची रिकामी गोणी. तो म्हणतो हे कामाची गोणी होय, धान्य भरायला कामाली, गोड्याच्या हाडाबरोबर ती फेकीले नाही पडते, फाटलेली गोणी घे. ज्याने 5-50 लाखाची 2-4 कोटीची इस्टेट कमवली त्याचे हाडं ठेवायला चांगली गोणी नाही आहे. आणि हा परमात्मा आपल्या पितांबराने भक्ताच्या रस्त्यातले खडे झाडतो. हे भक्ताचं देवावरचं प्रेम आहे.
मग तो भक्ताला तारणार नाही का? काही लोक असा प्रचार करत होते आणि प्रचार करणारे जे होते ते आपलेच हिंदू होते, भ्रष्ट हिंदू. तुकाराम महाराजांचा खून केला, चुकीचं बोलतात ते. अरे तुकाराम महाराजांचा जर खून झाला असता तर शिवाजी महाराजांनी काहीच केलं नसतं का? शिवाजी महाराजांनी खून करणाऱ्याला सोडून दिलं असतं का? साधं गणित आहे इथं. इथं गुरं चारणारा सुद्धा, हा दूध पिणारा लेकरू सुद्धा सांगेल शिवाजी महाराजांनी काय केलं असतं, त्याचं नामोनिशाने मिटून टाकले असतील. काही प्रचार करतात, चुकीचा प्रचार करतात. आपल्याकडूनच आलं होतं ही माहिती सगळी. ऐका आता, एवढं जो भक्तावर प्रेम करतो तो भक्ताची अवदशा दुर्दशा होऊ देईल का? तो कसा करुणावंत आहे. श्री अनंता बोला, पुढे पुढे बोला, पुढे बोला.
म्हणा बा.
जगद व्यापका आनंद घना सकळ देवादी देवा कृपाळू. आज थांबून घ्या. आलं का कृपाळू? याच्यामध्ये ऐका सगळे कीर्तनकार, 37 विशेषण आहे. मोजलं पाहिजे आपण, ध्यानात ठेवलं पाहिजे. आताच तुम्हाला विचारू का, सदाशिव हे नाव शंकराचं का विष्णूचं? बोला ना तुम्ही, भांडे आहेत ना,
सदाशिव सदाशिव शंकर दोन्हीचं नाव आहे.
कुठेतरी ऐकलंय नाही तुम्ही. सदाशिवा सहजरूपा, तर हे विशेषण शंकरालाही लावतात आणि विष्णूलाही लावतात.
विष्णूचा होता.
आता पुनश्च एक ऐका, सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुड ध्वजा करुणा करा. आलं का करुणा करा? आणखी सांगतो तुम्हाला, आता तुम्ही कृपावंत, पण हे चरण संतांकडे.
साधू संत.
मग देव आणि साधू दोन आहेत का वेगळे आहेत? अरे एकच होय ना, देव ते संत.
देव ते संत.
आता तुम्ही कृपावंत साधू संत जीवलग, गोमटे ते करा माझे भार बोजे तुम्हासी, वंचिले ते पायापाशी नाही यासी वेगळे.
संत जीव लग गोमटे ते करा माझे पार बोजे तुम्हाशी. तुका म्हणे.
देव संत एकच आहे, संतही करुणावंत आहेत, कृपाळू सगळे, पण ते संतांचे चरण आहे. मग देव असा आहे बर का, बर का, त्याच्या करुणेला पारा नाही. करुणा पारा वारा वरुणालय गंभीरा, नारायण नारायण जय गोविंद हरे. याला नारायण स्तोत्र म्हणतात. पाठ करा, या 32 श्लोक आहे ते. करुणा पारा वारा वरुणालय गंभीरा, नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे. घन नीरद संकाशा कृती कली कल्मसनाशा, नारायण नारायण जय गोविंद हरे. एक भक्ताला संग्रहणी नावाचा आजार झाला होता पंढरपुरात. कळते का रे पुढे आपलं पोट्यातून रे, संग्रहणी काय असते?
संग्रहणी म्हणजे त्याच्या शरीरातलं खाल्लेलं ताबडतोब शरीरातून बाहेर घाण निघते, कपडे घाण भरतात. त्या संग्रहणी म्हणजे औषध जरी घेतलं तरी औषध शरीरात थांबत नाही. तुम्ही कदाचित त्याला डिसेंट्री म्हणाल, इंग्रजी बोलणार हागवण म्हणाल. आणि त्या भक्ताला कोणीच नव्हतं, तो फक्त चिंतन करायचा आणि त्याचे कपडे धुवायला पांडुरंग परमात्मा चंद्रभागेत यायचे. हा एक कथा सांगतो. या कथा सांगाव्यात त्या बुढ्यानं बापा गेला बुढा वैकुंठाने निवृत्ती बाबा भक्ती. भविष्य पुराणात इतक्या कथा आलेल्या आहेत, मला स्वतः सांगितलं त्यांनी. तर शंकर भगवान ते भविष्य पुराण घेऊन गेले म्हणे, मृत्यू लोकात राहू दिलं नाही त्या कथा. तर त्या भक्ताचे कपडे चंद्रभागेवर देवाने धुवावे असं या जगात कोण आता धुतील, पण नळाला नळी लावून देतील आणि त्याच्या कपड्यावर स्प्रे मारतील, अशा पद्धतीत धुतील आणि वॉशिंग मशीन मध्ये टाकून देतील, असे धुतील. पण परमात्मा काय करत नाही असे अनेक अभंग आहेत. न सांगता करी. या गीता प्रेसवाल्यांनी जी गीता छापलेली आहे, 2-3 गीता प्रकारच्या वेगवेगळ्या छापलेल्या आहेत. एक भक्त अनन्य भक्त, त्याचं चित्र दाखवलं, त्या नावेत बसलाय तो, ती नाव संसार दाखवलेली आहे, काय म्हणतात पाणी समुद्र, आणि त्या नावेमध्ये नामरूपी नौका तो चिंतन करतोय, अनन्य भक्त चिंतन करतोय. आणि चिंतन करत असताना भगवंत परमात्मा स्वतः आवले म्हणतात का वल्ले म्हणतात, स्वतः वल्लवतोय आणि परमात्मा ती नाव चालवतोय आणि भक्त त्या नावेत निश्चिंतपणे चिंतन करतोय. गोविंद आसनी, गोविंद आणि गोविंद त्या,
शयनी आणि बैसलाच.
असं चिंतन करा आणि चिंतामुक्त व्हा. चिंतने चिंतने तद्रुपता. म्हणून पुनश्च सांगतो काही काही साधूंचं नाव. चरण शरण महाराज, काय नाव सांगितलं?
चरण शरण महाराज.
देवाच्या चरणाला शरण गेले म्हणून चरण शरण महाराज. असे काही काही साधूंचे नाव आहे. आता मला ते नाव गोळा करायची भलती सवय आहे, मला दुसरा नांदच नाही ना, आता काही नांदच उरला नाही. बहु आहे करुणावंत, मूळ शब्द आहे करुणावान. मूळ शब्द काय सांगितला?
करुणाबा.
हा, आणि त्याच्यापासून शब्द आला करुणेने अंतकरण ज्याचं भरलेलं आहे. अनंत हे नाम ज्या, त्याला अनंत नाव आहेत आणि अनंत हे त्याचं नाव आहे. श्री अनंता आलं का अनंत नाव?
मधुसूदन.
एक नाव सांगतो मात्र, आता काही जास्त नाव सांगत बसत नाही. याच याचं उपर्ण हे नाव आहे. खरं खरं याचं नाव उपवस्त्र आहे. काय नाव सांगितलं?
उपवस्त्र.
आणि याचं नाव आहे धुतवस्त्र. उपवस्त्राचं झालं उपर्ण आणि धुतवस्त्राचं झालं धोतर. मग या उपवस्त्र म्हणजे उपरण्याचं मी आता दावं बनलं. काय बनलं? हे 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 दावं बनलं, बनलं ना, हे दावं बनलं. आणि जो 2 वर्षाचा श्रीकृष्ण आहे त्याच्या पोटाला यशोदेने बांधलं. याला दाव्याला संस्कृतात दाम म्हणतात, दाम, आणि याला म्हणतात उदर. दाम घेतलं, कृष्णाच्या उदरला बांधलं. दाम घेतलं आणि कृष्णाच्या उदरला बांधलं. दाम अधिक उदर, काय नाव पडलं?
दामोदर.
समचरण, समदृष्टी, समदेणारा, तारक, तारू. आणखी एक नाव सांगू का बुवाजी? राहील का ध्यानात? सापाच्या पोटाला एक वेगळंच नाव आहे, कुवल. काय नाव सांगितलं? आणि त्या सापाच्या पोटावर म्हणजे अंगावर झोपतो म्हणून कुवलेशया असं नाव आहे. हे नावांचा अर्थ सांगतो ते जगन्नाथ अण्णा, त्यांच्या मुखातला प्रसाद आहे. आपला परमात्मा करुणावंत आहे, करुणावान आहे. बर, हाके सरशी उडी घालून या.
गाली उडी अमुक.
जो हरणाचा उद्धार करतो, जो गजेंद्राचा उद्धार करतो, जो वेश्येचा उद्धार करतो, जो परमात्मा यमलार्जुन वृक्षाचा उद्धार करतो, तो पंढरपूरच्या वारीचा उद्धार करणार नाही का? पण जो भक्त जुनी चप्पल सोडून नवी घेऊन जातो त्याचाही करीन का? माझी मागच्या वारीलाही गेली आणि यंदाही गेली एक चप्पल. आता काय, जाऊ दे, त्याचं जे होईल ते होईल. आपण आपलं बघू बरं का. मग तुकोबा आहे, तो करुणावंत आहे, अनंत नाव आहे, दयाळू आहे, शरणाल्याचा उद्धार करतो. ते तुम्हाला कसं माहीत? मला साक्षी आली त्याची.
तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले.
तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले.
तरी केले प्रगट, तरी केले प्रगट, तो अवतरील पार, हो तो अवतरील पार.
तरी केले प्रकट, केले प्रकट प्रकट, तो हा उतरेल पार, तो हा उतरेल पार.
भव दुस्तर नदीचा
हा भवा दुस्तर नदीचा, हा भव दुस्तर, हा बाबा दुस्तर, हा बाबा दुस्तर नदीचा, हा हा
दुस्तर नदीचा, भव दुस्तर नदीचा, तो हा उतरेल पार,
साक्षी आले मला अनुभव आला आणि मी जगाला सांगितलं, प्रगट केलं. स्वतःच्या बाहुबलाने संसार सागर तरता येत नाही म्हणून शरण जा. जे स्वतःच्या बाहुबलाने गेले तरण्याकरता ते बुडाले म्हणून आपण तसं होऊ नये म्हणून आपण शरण जा. जडाने जडाला शरण जाऊ नये. जडाने इंद्रादिक, इंद्र, चंद्र, महेंद्र, उपेंद्र या देवांना देवतांना शरण जाऊ नये. काय आहे मला वाटतं ओवी आहे काय बरं का? तर जड स्वतः स्वतःला जाणू शकत नाही, तो दुसऱ्याला काय तारणार आहे? इंद्र चंद्राधिक देव यांच्या बाबतीत स्पष्ट लिहिलेलं आहे, हे सुद्धा जीव दशेत आहेत. इंद्र चंद्रदेव ब्रह्मादी करून संशयाची श्रेणी छेदी तिना. जीवाचा संशय छेदू शकत नाही, जीव दशेत असणारे इंद्रचंद्र हेही तारू शकत नाही. जडाला शरण जाऊ नये, जीवाने जडाला शरण जाऊ नये आणि देवाला शरण गेल्याशिवाय उद्धरत नाही म्हणून देवाला शरण जावं म्हणूनही शरण जावे. मला साक्षी आली आणि म्हणून मी प्रगट केलं, मी जगाला सांगितलं. आज हा जो परमात्मा आहे आणि साक्षात पंढरपूर एक, विष्णुकांची किती झाले, बद्रीनारायण, संक्षिप्तच बोललो मी बद्रीनारायणाचं.
2, 3.
त्याच प्रमाणे तिरूचा पती, तिरू म्हणजे लक्ष्मी, पती म्हणजे मालक. केरळची राजधानी काय आहे? केरळची राजधानी त्रिवेंद्रम नाम माती, चित्तीर जिल्हा, रत्नागिरी तालुका. आता तालुका जिल्हा तिरुपतीच होऊन गेलेला आहे. तिथे साक्षात परमात्मा बालरूपाने आलेला आहे. बरं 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 बरं. तोच परमात्मा कुरुक्षेत्रामध्ये आणि गीता वक्ता म्हणून उभा राहिलेला आहे. तोच परमात्मा लीलाधर, लीला करतो म्हणून आणि वृंदावनामध्ये आहे. तोच परमात्मा मथुरेमध्ये आणि कंसाचा उद्धार म्हणा, मारण्याकरता म्हणा, आणि तिथे त्या रूपात आजही आहे. आणि द्वारकेला जे भगवंताचं ठिकाण सांगितलं जातं ते जागा समुद्राने अजूनही बुडवलेली नाही. हा स्पष्ट लिहिलेलं आहे भागवतामध्ये. समुद्रोप्लावय क्षणात कृष्ण भगवान निज धामाला गेले, त्या क्षणाला द्वारका बुडवली समुद्राने. हा, ज्या क्षणाला निज धामाला कृष्ण भगवान गेले त्या क्षणाला द्वारका बुडवली. पण त्या ठिकाणी जिथे बसत होते ज्या सिंहासनावर, ते सिंहासनाची जागा आज विद्यमान आहे. द्वारका चार आहेत, बेट द्वारका, मूळ द्वारका, गोमती द्वारका आणि पंढरपूर दक्षिण द्वारका. चारी द्वारका आहे. ओडगे ओडगे कृष्ण द्वारावती राहो. समुद्रामध्ये बेट आहे ती बेट द्वारका. मूळ द्वारकेला काही दिवस राहिले. गोमती द्वारका, गोमती नदी समुद्रात मिळते ती गोमती द्वारका, आणि पंढरपूर ही दक्षिण द्वारका. चारी द्वारकांना बद्री नारायणाला बरं का? बद्रीनारायणाचा उल्लेख आहे, जो जावे बद्री ओ नावे उदरी, जो जावे बद्री उसकी काया सुधरी, जो जावे बद्री ओनो होवे दरिद्री, जो जावे बद्री बरं का ओनो होवे कदरी, तो कंजूस होत नाही. बरं का? अलकनंदेच्या काठावर बद्रीनारायणाला आज आहे आणि तोच परमात्मा विठ्ठल जडी स्थळी जनात भरला मनात उरला.
भरला,
अल्ला तू ही तू ही. किलोमीटरवर लवळ नावाचं गाव आहे. रेल्वे लाईन आलेली आहे ना कुर्डुवाडी, त्याच्यावरच लवळाला मंदिर आहे. कुर्मदास म्हणे मी याच्या पुढे जाऊ शकत नाही देवा. देव तिथे गेले सावताबाबांच्या मढ्यामध्ये. सावताबाबांच्या गावाला आरणला मी कीर्तन केलं. दोन्ही टाईम पंक्ती घालणारे लोक 12 महिने पंक्ती घालतात वारकऱ्यांना. तो जनात भरला मनात सर्वा घटी आणि जर तुम्ही शिव उपासक असाल तर भगवान विठोबाच्या डोक्यावर शिवपिंड आहे.
राम.
जर तुम्ही गोपालक असाल तर त्याच्या प्रतिमेच्या दोन्ही बाजूला गाईचं चित्र आहे. आणि जर तुम्ही बरं का उद्धव अक्रूर असाल तर तुमच्या हृदयामध्ये तो आहे. हा बरं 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 बरं. मग सगळ्या रूपानं तो जर नटलेला आहे आणि जर तुम्ही म्हणाल आम्ही शिवभक्त आहेत, मग जितने कंकर उतने शंकर. बस लक्षात द्या ना, हरिहरा भेद.
नाही ना.
वारकरी संप्रदाय सगुण निर्गुणाचा भेद करत नाही. वारकरी संप्रदाय बरं का देवभक्ताचा भेद करत नाही. वारकरी संप्रदाय हरिहराचा भेद करत नाही. सर्व रूपानं आपला परमात्मा नटलेला आहे. ज्याची जितकी उपासना असेल तितकं त्याला फल मिळणार. मी उपास्य, उपासक आणि उपासना तीन गोष्टी तुम्हाला सांगितल्या. आणि आता वारी झाली, परतीच्या प्रवासाला लागा आणि म्हणायच्या देवाला उबगले सासरी आता मज माहेरासी न्यावं, हे घरी म्हणावं. आणि पश्चिम द्वाराजवळ जावं. पश्चिम द्वार म्हणजे कोणतं? जिथून आपण दर्शन करून बाहेर पडतो ते पश्चिम द्वार आहे. रुक्मिणी मातेकडचं रुक्मिणी द्वार आहे. एक दक्षिण द्वार आहे ना पूर्व द्वार आहे. आणि तिथे जाऊन वडकटी खाली ठेवावी, मात्र रिक्षा अंगावर येणार नाही याची काळजी घ्या बरं का. हा, आणि म्हणावं कन्या सासुऱ्यासे जाये, असं देवाला म्हणावं. मी आता संसाररूपी सासरला चाललेला आहे. कन्या सासुऱ्यासे जाये, मागे परतोनी पाहे तैसे झाले माझ्या देवा. पुन्हा म्हणा केव्हा भेटसी चिंतन करत करत आयुष्याची संध्याकाळ व्हावी.
केशवा.
आणि जर तुम्हाला वाचवलं नाही, सांभाळलं नाही, मला दूर केलं, चुकली या माय
बाळ उरू उरू पाय.
कोणाला विचारावं, कोणाला भेटावं, त्या लेकराला काही कळत नाही. त्या लेकरासारखी दशा होते. त्या कदाचित लेकराला पोलीस भेटला, पोलीसने माहिती दिली, त्याची आई आली, पोलीस स्टेशनला भेट झाली, लेकराला घेऊन गेली. पण देवा, माझी अशी अवस्था होईल, जीवना वेगळी तडा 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 पाण्याच्या बाहेर काढलेली मासोळी तडा तडा उड्या मारते आणि शेवटी जीव सोडून देते.
मासळी.
अशी माझी अवस्था होईल. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. म्हणून एकच प्रार्थना करायची, देवा माझ्या पदरामध्ये ही वीट टाक, वारी चुकून येदी हरी. सुरुवात पंढरीचा वार करी वारी चुकून येदी चंद्रभागे स्नान विदितो हरिकथा समाधान चित्ता सर्व ज्ञानेश्वर.
वारी. हरी.